नमस्कार, मी तनया. आता तुमचा मूड होईल खास, कारण Marathi Mood तुमच्यासाठी घेऊन येत आहे मूड फ्रेश करणाऱ्या सातच्या पॉझिटिव्ह बातम्या. सुरुवातीला पाहूयात राजकीय विश्वातील पॉझिटिव्ह बातम्या. नागपूरचे अधिवेशन एक आठवड्याचेच. राज्य विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन नागपूर इथे आठ ते चौदा डिसेंबर या कालावधीत होणार आहे. अधिवेशनाचं कामकाज हे एका आठवड्यासाठी चालणार आहे. तेरा आणि चौदा या सुट्टीच्या दिवशीही अधिवेशनाचे कामकाज होणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमुळे यंदा हिवाळी अधिवेशन लवकरच संपणार. म्हाडाच्या वृद्धाश्रम महिला वसतिगृहाचा तिढा अखेर सुटला. म्हाडाच्या कोकण मंडळाने ठाण्यातील माजीवाडा इथे सात मजली वृद्धाश्रम आणि नोकरदार महिलांसाठी सात मजली वसतिगृह बांधण्याचा निर्णय घेतला. पण तो ठाणे महापालिकेने या दो माफ करा पण ठाणे महापालिकेने या दोन्ही प्रकल्पांना तांत्रिक कारणांमुळे मान्यता दिली नाही. त्यामुळे या प्रकल्पात तिढा निर्माण झाला होता. तो सोडवण्यात कोकण मंडळाला यश आलंय. त्यामुळे लवकरच पालिकेला या प्रकल्पाचा नवा प्रस्ताव पाठवून मान्यता घेण्यात येणार आहे. आंगणेवाडीच्या भराडी देवीची यात्रा नऊ फेब्रुवारीला. दक्षिण कोकणची काशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मालवण तालुक्यातील आंगणेवाडी येथील श्री देवी भराडी मातेचा वार्षिक यात्रोत्सव सोमवारी नऊ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी होणार आहे. त्यामुळे यात्रेला येण्यासाठी भाविकांनी प्रवास तिकीट बुकिंग करण्याबरोबरच नियोजन सुरू केलंय. चार हजारहून अधिक शौचालय बांधणाऱ्या नारी शक्तीला पुरस्कार. उत्तर प्रदेशातल्या कानपूर इथल्या कलावती देवी यांना नारी शक्ती पुरस्काराने सन्मानित केलंय. अठ्ठावन्न वर्षीय कलावती देवी व्यवसायाने गवंडी आहेत. त्यांनी आतापर्यंत स्वतःच्या हातांनी चार हजारहून अधिक शौचालय बांधली आहेत. सर्व अडचणींना न जुमानता कलावती यांचे समाजाच्या भल्यासाठी शौचालय बांधण्याचे काम सुरूच आहे. पाहुयात सामाजिक क्षेत्रातील काही पॉझिटिव्ह बातम्या. विद्यार्थिनींसाठी आदित्य बिर्ला कॅपिटल स्कॉलरशिप. सामान्य घरातल्या मुलींना आर्थिक मदत आणि मार्गदर्शनाच्या हेतूने शाळा, सरकारी महाविद्यालय आणि प्रमुख संस्थांमधील विद्यार्थिनींना शिष्यवृत्ती देण्यात येणार आहे. इयत्ता नववी ते बारावीपर्यंतच्या मुली, I I T, N I T, I I M पदवी, पदव्युत्तर शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थिनी याचा लाभ घेऊ शकतात. शेवटची तारीख सात डिसेंबर आहे. याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मिळेल.
घराचं रूपांतर केलं शाळेत. एका आदिवासी गृहिणीने आपलं घर शिक्षणासाठी दिलंय. पश्चिम बंगालच्या पुरुलिया जिल्ह्यातील मालती मुर्मू यांनी पुढाकार घेतलाय. एकशे पस्तीसहून अधिक मुलांना संथळी, बंगाली आणि इंग्लिश या भाषातून त्या शिक्षण देत आहेत. या उपक्रमाला गावकऱ्यांकडून सोशल मीडियावर तर पाठिंबा मिळतोयच, सोबत एन जी ओकडून दरमहा वीस हजार रुपयांची मदतही मिळतीये. युनायटेड नेशन्स म्हणजेच यू एन ओ पुरस्कार स्वीकारताना मराठमोळ्या भाषणाचं जगभर कौतुक. डॉक्टर वर्षा देशपांडे यांनी न्यूयॉर्क इथे युनायटेड नेशन्स म्हणजेच यू एन ओकडून युनायटेड नेशन्स पॉप्युलेशन पुरस्कार स्वीकारताना मराठीत भाषण केलं, ज्याचं खूप कौतुक झालं. या भाषणाद्वारे त्यांनी जगातील आणि महाराष्ट्रातील लोकांच्या प्रश्नांसाठी आणि हक्कांसाठी आवाज उठवलाय. माय मराठीचा गौरव भारताबाहेरही पाहायला मिळतोय. नवी मुंबईत झाले समुद्र कुरवांचे आगमन. थंडीची चाहूल लागताच शहराच्या खाडी परिसरात दरवर्षीप्रमाणे यंदाही परदेशी पाहुण्यांच्या आगमनास सुरुवात झाली आहे. फ्लेमिंगो सिटी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या नवी मुंबई शहरात आता पांढऱ्या करड्या रंगांच्या समुद्र कुरव म्हणजेच सीगल पक्ष्यांनी नवी मुंबईकरांचं लक्ष वेधलंय. आता पाहूयात मनोरंजन क्षेत्रातील काही पॉझिटिव्ह बातम्या. अमृता खानविलकरची चाहत्यांसाठी good news. अभिनेत्री अमृता खानविलकर तब्बल वीस वर्षांनंतर एका नव्या आगामी नाटकातून मराठी रंगभूमीवर पदार्पण करतेय. ती लवकरच लग्नपंचमी नावाच्या एका मराठी नाटकात मुख्य भूमिकेत दिसणार आहे. याद्वारे अमृता नाटक, चित्रपट आणि मालिका अशा तिन्ही माध्यमातून सक्रिय राहण्याचा नवा टप्पा सुरू करतेय. असेन मी नसेन मी नाटकाला मिळतोय भरघोस प्रतिसाद. मराठी रंगभूमीची ही वाढती लोक माफ करा मराठी रंगभूमीची ही वाढती लोकप्रियता आता भाषिक सीमा ओलांडताना दिसत आहे. असेन मी नसेन मी हे नाटक याचं उत्तम उदाहरण आहे. त्या प्रयोगाला उलटा चष्मा दिलीप जोशी म्हणजेच जेठालाल यांनी हजेरी लावली, तेव्हा त्यांनी सर्वच कलाकारांचं कौतुक केलंय. आता जाणून घेऊयात स्पोर्ट्समधील पॉझिटिव्ह बातम्या. रन मशीन विराटने झळकावलं वन डेतील लागोपाठ दुसरं शतक. रांची इथे झालेल्या एकदिवसीय सामन्यात शानदार शतकी खेळी केल्यानंतर विराट कोहलीने आपल्या फॉर्ममध्ये सातत्य राखत रायपूर एकदिवसीय सामन्यात पुन्हा एकदा शतकाची नोंद केली आहे. कोहलीने ठोकलेलं हे सलग दुसरं शतक असून या महत्त्वपूर्ण खेळीमुळे टीम इंडिया अधिक भक्कम स्थितीत पोहोचली आहे. त्याच्या या दमदार कामगिरीमुळे एकदिवसीय क्रिकेटमध्ये विराटचे हे त्रेपन्नावे आणि आंतरराष्ट्रीय कारकिर्दीत हे चौऱ्याऐंशीवे शतक पूर्ण झाले आहे.
फिगर स्केटिंगमध्ये ताराची बाजी. दोन हजार पंचवीस वर्ल्ड फिगर स्केटिंग चॅम्पियनशिपमध्ये भारताची कन्या तारा प्रसाद हिने सिओलच्या बर्फावर आपल्या कौशल्याची छाप सोडत ऐतिहासिक कामगिरी केली आहे. या सादरीकरणामुळे तिने सर्व आंतरराष्ट्रीय स्केटर खेळाडूंना मागे टाकलंय. ताराने सुवर्णपदक जिंकून जगात अव्वल स्थान पटकावलंय. या होत्या आजच्या positive news. तुमच्याही आजूबाजूला पॉझिटिव्ह घडामोडी घडत असतीलच, त्या आम्हाला नक्की कळवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.